भारत माता की जय! भारत माता की जय! सनातन हिंदू धर्म की जय!
एक थाळी एक पिशवी मोहीम, प्रयागराज महाकुंभ 2025, प्लास्टिक मुक्त महाकुंभ. भारतीय संस्कृतीचा एक प्रमुख भाग म्हणून ज्याच्याकडे पाहिले जाते तो सण म्हणजे कुंभमेळा. 25 जानेवारीपासून उत्तर प्रदेशातील प्रयागराज या शहरात न भूतो न भविष्यती असा कुंभमेळा होणार आहे. या कुंभमेळ्यात 100 देशांमधून सुमारे 40 कोटी भाविक येतील असा अंदाज व्यक्त केला जात आहे. यातून दररोज 1200 टन कचरा निर्माण होईल आणि त्यामुळे हा कुंभ पॉलिथिनमुक्त करण्याचा मनसुबा आयोजकांचा आहे. यासाठी कापडी पिशवीचा वापर मोठ्या प्रमाणात करण्यात येणार आहे. त्यामुळे देशभरातून या कुंभमेळ्यात आपापल्या परीने सहकार्य करण्यात येत आहे. याच पार्श्वभूमीवर पिंपळनेर शहरातील RSS व हिंदू संघटनेच्या वतीने या महाकुंभ मेळाव्यासाठी एक थाली एक थैला अभियान राबविण्यात आले आहे. यासाठी पिंपळनेरकरांनी एक थाली एक थैला अभियानाला भरभरून प्रतिसाद दिलाय. पंचक्रोशीत पिंपळनेर शहर हे धार्मिक कामासाठी सदैव अग्रेसर आहे. यामुळे शहरातून या अभियानाला मोठ्या प्रमाणात प्रतिसाद मिळाला. यावेळी पिंपळनेरकरांनी 1000 थाळी, 1000 कापडी पिशव्या व 1000 वाट्या देण्यात आल्या. ब्युरो रिपोर्ट, पिंपळनेर, संपादक अनिल बोराडे.
जानेवारी 2025 पासून प्रयागराज येथे आपल्या हिंदू धर्माचा सर्वात मोठा मेळावा म्हणजे कुंभमेळा हा होत आहे. त्या कुंभमेळ्यामध्ये साधारणतः 40 करोड भाविक या 1.5 महिन्याच्या या पूर्ण पर्वणीमध्ये येतील असा अंदाज आहे. आणि ज्यावेळी एवढा मोठा जनसमुदाय एका ठिकाणी एकत्र येतो, तर त्यांचं राहणं, त्यांचं खाणं आणि या सर्वातून जवळजवळ 40,000 टन कचरा निर्माण होऊ शकतो असाही एक अंदाज आहे. मग हा सर्व कचरा निर्माण होऊ नये, हा सर्व कुंभमेळा हा हरित कुंभ व्हावा यासाठी पर्यावरण गतिविधीने पूर्ण भारतभरातून जवळजवळ 1 करोड थाळी आणि 1 करोड थैला हे संकलित करून त्या प्रयागराजला पाठवण्याचा मानस केला होता. तर आपल्या पिंपळनेर शहरातूनही या ठिकाणी असलेल्या धर्माप्रती प्रेम असलेल्या हिंदुत्ववाद्यांनी आणि पर्यावरणावरती प्रेम असलेल्या लोकांनी पिंपळनेरमधून जवळजवळ 1000 थाळी म्हणजे 1000 ताटली आणि 1000 थैला आपण हा संकलित केलेला आहे. आणि आज हे सर्व संकलित केलेले थाली आणि थैला हे पिंपळनेरमधून प्रयागराज येथे आपण रवाना केलेले आहेत. पिंपळनेरमधून ज्या ज्या लोकांनी आपल्याला या अभियानामध्ये, या थाली आणि थैला संकलनाच्या अभियानामध्ये ज्यांनी आपलं सहकार्य केलं, त्या सर्वांचं आम्ही या अभियानाच्या वतीने सर्वांचं खूप खूप धन्यवाद करतो. जय श्रीराम.